नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे पावणे आठ वाजलेले आहेत आणि रात्री आमच्या इकडं खूपच पाऊस पडला. पहा किती ओलं झालेलं आहे, पाणी पण साचलेलं आहे वावरामध्ये. आज जाणार आहे आठच्या गाडीवर वेदिका. तर आता आठची गाडी येणार आहे आमच्या गावामध्ये, नांदेड गाडी येते आठची, त्या आठच्या गाडीवर जाणार आहे. हा मारू परफ्यूम. हम्म हा जेवण करा आता. पावणे आठ वाजले, पंधरा मिनिटांमध्ये आता जेवण करून रेडी व्हावं लागते. जेवण झालेले आहेत आता, बॅग पण भरलेली आहे. चला झालं का निघायचं? गाडीवर नेऊन सोडतो तिथं.
बाळ
आती आधी वाट लावायला हे बस बस अवतार. वेदिकाला गाडीमध्ये बसून देऊन आलो आणि आता करायचं आहे जेवण. आमच्या घरापासले ढोरं सुटलेत, त्याच्यामध्ये एका गाईला पहा वात किती आहे, चालता पण येत नाही. हे पहा कशी करायली, चालता पण येईना तिला. चला ये, किती त्रास व्हायला चालतानी. वात आहे वात.
वा
हम्म
ते दाखवत नाही.
काही इलाजच नाही त्याला.
इराज नाही काय मागून यायला, मागून डॉन.
डॉन अजून होती. सगळी ढोरं गेली समोर, ती गाय पाठीमागे राहिली. आता चालली शहाणपणा करायली, मोडशील फाटा. पहा किती आभाळ आलं इकडं, मळानं समोर सरकायला. पाऊस चालू होती आता. बाहेर पाऊस चालू असला की इथं फॅन लावून सुकवावं लागतात कपडे. स्लॅबवर किती पाणी साचले ताबडतोब.
आता पाऊस उघडला पहा, सूर्यदर्शन झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.